सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, नमस्कार, जय संविधान. बघा, आमच्या आजी तुरी पाण्यात घातलेल्या आहेत, डाळ बनवायची आहे तुरीची. आता पाण्यातून ते आता पाण्यामध्ये घातल्यानंतर फुगलेले आहेत, म्हणून आता आजी ते काढत आहे बघा पाण्यातून. तेव्हा ते कसं काढत आहे बघा, टोपल्यामध्ये चाळणी ठेवून चाळणीमध्ये त्या तुरी भिजलेल्या त्यात टाकायचं, कारण की ते पाणी सगळं खाली येते म्हणून. आणि त्याच्यानंतर ते चाळणी भरल्यानंतर मी काय करतो, मधी पोत्यामध्ये नेऊन वताला बघा तो का कसं म्हणजे ते कशाचं आपलं ह्याचं आंबाड्याचं पोत आहे, त्याच्यामध्ये घातलं ना रातभर फुगतात म्हणते. आणि जरा एकदम मस्त भिजून मग सकाळी उठल्यानंतर सात वाजता उन्हात त्याला वाळू घालायचं. म्हणजे किती तीन दिवस वाळू घालावं लागतं बघा तुरीची डाळ बनवायचं असलं तर. तीन दिवस वाळू घालावं लागतं तुरीची डाळ बनवायचं. भिजवायचं दोन तीन तास आणि काढून मग असं भ पाणी काढून भिजवून
घातले झाले.
म्हणजे पाण्यातून काढायचं आणि रात्रभर त्याला पोत्यामध्ये भरून ठेवायचं.
ते काढायची पाय पडायला.
बघा आता ते बारक्या टोपल्यातले झालेले आहेत, आता ह्या मोठ्या टोपल्यातले काढायचं आहे बघा आता. आता ह्यातले काढते बघा आता आमची आजी. ते भरलं का मी नेऊन वततो मी. आता बघा काढत आहे, आता ते वरी आलेले खराब असलेले काढत आहे तुरी. हो का, आता म्हणजे जे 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 जास्त फुगले ते सगळे असं फिरवलं ना हात वर येतात. आता बघा मी बी आता मध्ये हात फिरवतो बघा आता.
खाली बुडात
आता बघा,
खळखळ करायला लागले.
आली आहे का?
आता बघा आता मी बी मध्ये फिरवला हात.
ते खालीवर
आजी म्हणते तसं फिरू नको म्हणते, खाली वरी कर नको म्हणते, म्हणजे ते खाली अजून निब्बर असलेले ते बी वर येतात नको म्हणले, म्हणून का मी उगं बघत बसलो होतो का.
खाली बरं.
मग ते चाळणीमध्ये फुल भरल्यानंतर मी वतायसाठी जातो आता. आणि तो का उगं मी हात खेळवलेला बघा आता
आई मा ढाकरी कल्ली कवली.
बघत बसला उभं काढून निब्बर असलेले ते.
ओ दी हा येडाळा खाना म्हणा दी.
आता चाळणी भरते आता, आता वतून यमते आता आजी. याने की पोत्यात भरून ठेवलं का रातभर फुगते. आता मी वतून येतो बघा, आजी वत म्हणले आता.
ते आणि दे.
आता दुसरी चाळणी ठेवतो आणि तिथे घेते आजी. आता बघा फुल भरून दिले बघा. आता मध्ये पोत्यात वततो मी. तर बघा असं करायचं बघा. तुम्ही बघ तुरी भिजवता तर असं करायचं बघा आयडिया. डाळ तुरीची डाळ बनवायचं लय सोपं आहे बघा. पाण्यात त्याला एकदम व्यवस्थित सगळं व्यवस्थित नीट करायचं, कचरा काढून पाण्यात भिजू घालायचं. फुगल्यानंतर त्याला दोन तीन तासानं काढून एका पोत्यात भरून ठेवायचं. मी आणि आलो बघा वतून. आणि सकाळी कसं वाळू घालायचं उन्हामध्ये एकदम पातळ फाट अतरून मोठी मस्तपैकी. जरा बारीक
हम्म. आणि आता थांबून काढलं तर आणि याच्यात महागले दिस उडून काढायचं, ते काढायचं वाळू घालायचं.
कवळे असलेले.
हम्म. यातले याच्यातले तुरी खायची की हे का चांगले तुरी यायचं त्याच्यातले ह्याच्यातले काढलेले. तुम्ही बी काढा का हो साहेब म्हणतात बघ. तुरी. <laughs>